String string.
Hello.
Hello.
काय काम चालू आहे?
अं, काय नाही, मजेत येत, पण आज आम्ही ह्यामुळे फोन केलाय तुम्हाला, आम्हाला थोडं शेतात काम होतं आमचं आणि तुमची जे.सी.बी. आम्हाला लागत होती.
कमल.
अं, शेतात काम आहे थोडस जेसीबीचं.
मी येतो अं, शक- म- मला भेटायला जगा नाही.
बरं, मी भेटायला येतो थोड्या वेळाने तुम्हाला.
हं.
आणि मग अं, तुम्ही जे.सी.बी. घेऊन चला आमच्या शेतामध्ये कामाला.
हं.
आहे का नाही?
हं.
चालतंय, मी येतो, अर्ध्या तासात येतो तुमच्या इथं हा?
हं.
चालतंय चालतंय.
हो, बर का?
हा, येतो येतो येतो.
बर.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
हा, ते आलो भेटायला म्हणलं, तुम्ही म्हणलं होते भेटायला या.
हं.
म्हणलं आता भेटायला यावं लागन.
हं.
आहे का नाही?
हं.
मग आलो भेटायला.
हं.
म्हणलं मग अं, भेटून यावा तुम्हाला.
हं.
हा, ते आपलं मका नाही का मका, ते मकापाशी थोडं काम आहे बघा जेसीबीचं.
हं. हं.
तर म्हणलं तुम्ही मग तुम्ही येतो म्हणले होते, म्हणलं चला भेटून यावा तुम्हाला.
हं. हं.
आहे का नाही?
हं.
मग कसं करायचं, कधी निघता कामाला, कधी येता?
हं? हं. काय?
नाही नाही, आज आज नाही येऊ शकत.
हं?
आज
आय. हं.
चला, नाही तर आज नसलं काम तर नसलं काम तर चला.
हं? येतो सकाळी.
सकाळी येता होय?
हं.
बरं बरं, मग तुम्हाला डबा बिबा सकाळी आणावं लागतं का तुम्ही जेवण करून येणार आहेत?
हं?
जेवण करून येता का डबा आणू तुम्हाला मी जेवायला?
मी जेवण करून येतो.
जेवण करून येता ना?
हं.
बरं चालतंय, दुपारचं जेवण आणीन मी मग शेतामध्ये तुम्हाला.
हं.
आहे का नाही? आणि सकाळ शेत दाखवायला बी येईन.
हं. हं.
आहे का नाही?
हं.
मग चला, येऊ का मग?
या बरं.
अभि दादा उरकलं का?
उरकलं.
उरकलं ना?
हं.
तेच म्हणलं आता उशीर झालाय, तुम्ही म्हणलं सकाळ सकाळी या.
हं. हं.
काय जे.सी.बी. पुशिता होय?
हं.
किती राहिलं जे.सी.बी पुसायचं?
Phone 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 hello, कोण आहे?
हा, phone आलाय वय? लयच फोन आहे बाबा मालकाला.
मग काय अं, काय करतो? मागच्या एक काम होतं, ते गवत कापायचं आलं. मी इकडं बच्चा खेळत चाललं तर तुला ऐकू येत नाही का? अं, ये लोक मा बच नागरून माझ्याकडे ये.
माक्याचा फोन होता होय?
हा.
बरं बरं चालतंय.
तो म्हणला बच्चे नांगरून खेत लवकर ये माझ्याकडं.
हम्म. हा, बरं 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 झालंय, पुसायचं झाली का मशीन तुमची?
हा, पटकून पटकून पट. नाही.
नाही का? मग घ्या पुसून पटपट.
नाही. बा दुका हे तर टाकून दे मग भाज्या.
हा. हम्म. हा.
रुका बर का?
हा.
बर का?
हा.
झाली माझी पुजायची.
हा, मग चला आता आमचं शेत दाखवतो तुम्हाला.
हं.
हम्म.
बरं का? अच्छा, तिथं टाकून दे.
इथंच ठेवा ना ते.
कोणतं?
ते दुडका.
नाही ग, तिथे पुसायला लागतं ना.
तिथं तिथं पुसावं लागतो होय.
हा.
असं आहे होय, त्यामुळे सोबत घेता का?
हं.
बरं ठेवा आतमध्ये मग, वडा अजून.
हा?
रेटा अजून मागून.
अजून का?
हा.
आयशा.
हम्म.
जोडला का के?
आईशा.
आयशा.
हम्म, चला.
बसला आता.
हम्म, चला.
चला चला
हा या या. काय करायचे माहिती का?
हा.
हो का, हे आमचं शेत आहे हे.
हा.
इथं खड्डे खांदायचे झाडं लावायला.
हं.
आम्हाला झाडं लावायची इथं, आंबे लावायचे तिथं.
हं. हं.
मग खड्डे खांदायचे दहा खड्डे.
हं.
हा.
हं, पाच मिनिटाची टेम्पल का?
पाच मिनिटात जाईन ना?
हा.
उलट चांगली गोष्ट आहे.
नांगरून. चला बरं.
मग घ्या खड्डे खांदून, मी आलोच गावातून.
हं?
तुम्ही खड्डे खांदून घ्या, मी आलोच गावातून मग.
ना काय तुम्ही पण त्याला.
नाही नाही, मी चहा चहा पाणी घेऊन येतो ना तुम्हाला प्यायला.
हं. हं. हं.
चहा दूध घेऊन येतो.
हं.
तुम्ही तर हा.
नाही, मी पण येतो.
बर चला चहा पिऊन येऊ मग.